नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण जात आहोत ते म्हणजे नेरूर येथील रथोत्सवाला. आणि दरवर्षी या ठिकाणी आपला व्हिडिओ हा असतो. तर आपल्यासोबत आज राजू आहे, आपली सगळी फॅमिली आहे आणि आम्ही सगळेजण आता आपण जात आहोत. तर या ठिकाणी रथोत्सवाची तयारी ही जय्यत असते. 15-20 दिवस या ठिकाणी नेरूरवासीय, नेरूर ग्रामस्थ या ठिकाणी तयारी करत असतात आणि अशा प्रकारे सुंदर नेरूर रथोत्सव आपल्या कुडाळ तालुक्यातील पाहायला मिळतो. तर या ठिकाणी गेल्यानंतर दर्शन श्रींचं आपण घेणार आहोत kaleshwar mandir nerur या ठिकाणी. आणि त्यानंतर आजूबाजूचा जो परिसर आहे तो भव्य दिव्य असा, या ठिकाणी गर्दी भरपूर असते आणि पूर्ण परिसरामध्ये दुकानं वेगवेगळी जत्रा टाईप असते. त्यामुळे या ठिकाणी आपण संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपण नेरूर येथील रथ पण तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तालुक्यातील सर्वाधिक गर्दीचा रथ म्हणजे नेरूर येथील कलेश्वराचा रथ. या ठिकाणी बाकीच्या रथांपेक्षा या ठिकाणी जास्त गर्दी असते आणि बघू शकतात या ठिकाणी समोरून आपण गाड्यांची जी काय म्हणतात त्याला?
वर्दळ.
वर्दळ, हां, गाड्यांची वर्दळ जी आहे ती पुढे आपल्याला दिसते. आता आपण थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत.
मी आता नेरळा गेलो.
इकडे इकडनं घे शॉर्टकट जाऊ गावता. त्या रथाला या ठिकाणी पोहोचलो आणि गर्दी बघू शकतात, फुल अशी गर्दी या ठिकाणी आहे आणि ट्रॅफिकमध्ये गाडी आपल्याला लावायला भेटले. तर आता आपण या ठिकाणावरून चालत जाणार आहोत आणि कशा प्रकारे या ठिकाणी गर्दी असते किंवा ही जी महाशिवरात्रीची यात्रा आहे ती आपण पाहणार आहोत आपल्या कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलमार्फत. आपले सबस्क्रायबर हात दाखवताना.
बाबांचे मित्र मार्दळकर मिळाले या ठिकाणी.
या ठिकाणी आता गर्दीमध्ये दर्शन घेण्यासाठी आम्ही आता आलेलो आहोत. तर बघूया, तशी गर्दी नाही आहे पण आम्ही आतमध्ये आता जाणार आहोत. रात्रीचे 9:45 वाजले आहेत आणि तुम्ही या ठिकाणी गर्दी पाहू शकताय. भरपूर अशी गर्दी आहे अजूनही. दर्शनासाठी रांग आहे आणि साधारण अर्धा तास लागू शकतो अजून या ठिकाणी.
यूट्यूबर मित्र अजू राणे पाहू शकतात व्हिडिओ शूटिंग करताना.
आपले मित्र अजूबाई या ठिकाणी भेटलेले आहेत.
जागरणाच नको बाबा, 2 दिवस जागरण, उद्या मुंबई.
मस्त, कशाला मस्त दिसतोस. रांगेत आलेलो आहोत आणि मध्यभागी आलेलो आहे आणि अजूनही थोडीशी गर्दी या ठिकाणी वाढत चालली आहे, पाहू शकताय. पण आता रांगेमध्ये थोडेसे थांबलेलो आहे कारण या ठिकाणी पालखी सोहळा सुरू झालेला आहे. किती वेळ लागेल काही सांगता येत नाही. गेल्या वर्षी लवकर नंबर लागलेला, यावर्षी बघूया पालखी झाल्यानंतर आपण बघूया कशा प्रकारे. तरी अजूनही या ठिकाणी गर्दी बघा. या ठिकाणी पालखी सोहळा सुरू झाल्यामुळे रांग थांबवण्यात आलेली आहे, बघू शकताय. आणि आम्ही थोडंसं स्किप करून बाहेर आलेलो आहे. हां हां, आणि तोपर्यंत आपण रथाचं दर्शन घेऊया.
नेरूर गावचा सुपुत्र आणि सुप्रसिद्ध गायक गणेश मेस्त्रीच्या आवाजात सुंदर असं
सारी मने छंद घुमे आनंदाचा आज, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, छंद घुमे आनंदाचा आज, हृदयाच्या तालावर नाचे गणेश.
घेते दर्शन घेऊन 11:40 वाजले, 9:45 वाजता लाईनमध्ये होतो आणि पालखी सोहळा असल्यामुळे उशीर झाला. तर आता आपण थोडंसं फिरून जाणार आहोत या ठिकाणी.
या ठिकाणी दरवर्षी आपल्याला नवीन चित्ररथ किंवा चित्र आपल्याला पाहायला मिळतात आणि हे मेस्त्री बंधू करत असतात. अशाच प्रकारे नवनवीन चेहरे आणि नवनवीन चित्ररथ पाहायला आपल्याला नक्कीच मिळतील. आणि आता आपण पाहू शकतो मूषकावरील गणपती बाप्पा. 11:40 नंतर झालेली गर्दी बघू शकता. मंदिराभोवती भरपूर अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली.
आपलं टॅलेंट याचा टॅलेंट दाखवतो. टॅलेंट नको बाबा, नको घे. फायनली 1:30 वाजता आम्ही आता घरी आलो आणि यावर्षी नेरूरच्या रथोत्सवाला भरपूर अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळाली आणि आमचं पण दर्शन थोडंसं लेट झालं आणि त्यामुळे आम्ही रथाला पण थांबू शकलो नाही, तरी पण दर्शन व्यवस्थित झालं, दर्शन घेतलं. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्ही या रथाला आला असाल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.